सिन्नर विधानसभा मतदारसंघातील आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून अल्पसंख्याक विकास निधी अंतर्गत शहरातील काजीपुरा भागात 1 कोटी 80 लाख रुपयांच्या मंजूर विविध विकास कामांचे भूमिपूजन सोमवार दिनांक 4 मार्च रोजी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते व माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमास मोठ्या संख्येने परिसरातील महिला नागरिक उपस्थित होते. तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नातून अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार यांच्याकडील पाठपुरवठ्यानंतर शहरातील काजीपुरा भागात अल्पसंख्याक विकास निधी अंतर्गत मंजूर अली बाबा दर्गा सुशोभीकरण काम करण्यासाठी 9.99 लाख, शेख सुलेमान शहा दर्गा सुशोभीकरण कामासाठी 9.99 लाख, शेख सुलेमान दर्गा फ्लेवर ब्लॉक 9.99 लाख, संगमनेर नाका कब्रिस्तान सुशोभीकरणासाठी 9.99 लाख, हुसेन बाबा दर्गा येथे सुशोभीकरण 9.99 लाख, बाराभाई मस्जिद परिसर सुशोभीकरण 9.99 लाख, गरीब नवाज परिसर काजीपुरा भाग सुशोभीकरण 9.99 लाख, शिंपी गल्लीतील जामा मस्जिद सुशोभीकरण 9.99 लाख, सय्यद बाबा चौक सुशोभीकरण कामासाठी 9.99 लाख, काजीपुरा भागात रस्ता काँक्रिटीकरण कामासाठी 9.99 असे सुमारे 1 कोटी 80 लाख रुपयांचा निधी मंजूर झाल्याने त्या कामाचा भूमिपूजन सोहळा सोमवार दिनांक 4 मार्च रोजी माजी जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माजी उपनगराध्यक्ष नामदेव लोंढे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, अशोक मोरे, सागर भाटजिरे, युगेन क्षत्रिय, संतोष शिंदे, हरिभाऊ वरंदळ, दत्ता लोंढे, वासंती देशमुख, प्रीती वायचळे, चित्रा लोंढे, हर्षद देशमुख, सुनील गवळी, सलीम हाजी, असीम हाजी, निसार हाजी, शब्बीर हकीम, गुलाम हाजी, जिज मोमीन, शाबीर पटेल, जहूर शेख, हुसेन सय्यद, जमीर शेख, अयूब सत्तार, शबीर शेख, इकबाल भाई आदींसह महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आपल्या सिन्नर येथील काजीपुरा भागात आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या प्रयत्नाने आणि नामदेव लोंढे काका यांच्या कंटिन्यू फॉलोअपने दरम्यान 1 कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन आलेला आहे आणि विविध विकास कामांचं भूमिपूजन आज इथे काजीपुऱ्यामध्ये पार पडलेलं आहे. खरं तर सिन्नरमध्ये शहरामध्ये अजून अनेक छोटे मोठे कामं पेंडिंग आहे. लवकरात लवकर ते सुद्धा मार्गी लावायचा आमचा मानस आहे. मात्र ही फक्त सुरुवात आहे. आज काजीपुऱ्यापासून सिन्नर शहरातल्या विकास कामांची सुरुवात झालेली आहे. अनेक कामं त्याच्यामध्ये आहेत, अनेक कामं अजून प्रलंबित आहेत.
येत्या 6-7 महिन्याच्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त सिन्नर शहरातल्या समस्या मिटवण्याचं काम आम्ही करणार आहोत. ग्रामीण भागामध्ये तर कामं चालूच आहेत, पण शहरातले जे काही छोटे मोठे रस्त्यांचे कामं आहे, काही गटारी आहेत, काही ओपन स्पेस डेव्हलपमेंट आहे, असे विविध कामांची आम्हाला जाणीव आहे, माहिती आहे आणि म्हणून लवकरात लवकर ते सुद्धा मार्गी लागणार आहे. मी आज नामदेव काकांचे खरं तर मनापासून आभार मानते की सातत्याने त्यांनी फॉलोअप घेऊन त्यांच्या भागातले जे काही उरलेले कामं होते, राहिलेली कामं होते, त्याचा त्यांनी कोकाटे साहेबांकडे फॉलोअप घेऊन आज मोठ्या प्रमाणात निधी त्यांनी त्यांच्या प्रभागासाठी, त्यांच्या वॉर्डासाठी आणलेला आहे. मी आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये खरं तर विकास गंगा आज त्यांच्या माध्यमातून वाहत आहे. विविध भागांमध्ये कामं चालू आहेत. 200-500 कोटीचे कामं हे आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये चालू आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. मी पुनश्च एकदा आमदार साहेबांचे मनापासून आभार मानते आणि थांबते.